सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. भक्तिप्रिया शारदा सरस्वती भगवती आदिशक्ती आदि महालक्ष्मी माता, भक्ती आणि शक्तीचा उपासक रामभक्त अंजनी सुद्धा ओंकार, माझा हनुमंतराया, उभ्या महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी राजा आणि आज ज्यांची जयंती आहे ते धर्मवीर संभाजी महाराज. त्याचबरोबर या दोन राजांना ज्यांनी घडवलं ती आदिमाया रणरागिणी राजमाता जिजाऊ महासाहेब. त्याचबरोबर अशी लाखात लेखणी आणि माझ्या साहेबाची लेखणी, अशी लेखणी या सर्वसामान्यांच्या हातामध्ये देऊन हा रंगमंच ज्यांनी उपलब्ध करून दिला त्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन करून परमहंस गुरु गणपती घराण्यातील, त्याचबरोबर शंभूराजू घराण्यातील, सदालाल घराण्यातील, मूळ कवी भानुदास घराण्यातील पंचपरमेश्वर गुरुवर्य वस्ताद गुरुबंधू, त्याचबरोबर या कलेवरती ज्यांनी भरभरून प्रेम केलं त्या या माझ्या लाडक्या रसिक राजाला शाहिराचा, त्याचबरोबर माझ्या गुरुवर्य बंधू भार्गव नरेशाच्या शिष्य मंडळींचा मानाचा मुजरा. आज मौजे बोरीव या गावी सोनगरे भावकीच्या वतीनं या आदिमायेचा मंदिराचा जीर्णोद्धार या ठिकाणी भक्तिमय वातावरणामध्ये सोहळा साजरा होत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या सोनगरे भावकींना मी शुभेच्छा देऊ इच्छितो की आपल्या सर्वांना गणेशाची शेती, चाणक्याची मोती, शारदेचं ज्ञान, कर्णाचं दान, भीष्माचं वचन आणि रामाची मर्यादा हे सर्व गुण संपादित होऊन निरामय आरोग्य लाभो अशी त्या महालक्ष्मी चरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा या कार्यक्रमाच्या निमित्तानं या रसिक प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी दोन कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. आम्ही शक्तीवाले ब्रह्मनिष्ठ श्री सद्गुरु मुनिराज हैबती महाराज यांच्या नामावलीतील परमहंस गुरु गणपती घराण्यातील वस्ताद कैलासवासी सोनू बाळाराम यांचे पटशिष्य शीघ्र कवी गुरुवर्य शंकर बापूराव यांचे लाडके शिष्य गुरुवर्य बंधू भार्गव नरेश यांचे शिष्य शाहीर अरुण शंकर दिलीप गणेश सह प्रवीण विलास विजेंद्र आणि सोन हिरा महेंद्र कला पथक आपल्या सेवेसाठी या ठिकाणी सादर आहे. आमच्या प्रतिस्पर्धी शाहीर त्यांची ओळख त्यांच्या कार्यक्रमामध्ये करून देतील यात मात्र शंका नाही. माझ्या गुरुवर्य बंधू भार्गव नरेश यांची अखंड सेवा त्यांनी केली आणि त्यांना सहवास खूप वर्ष लाभला असे सीताराम बाबा चोरगे यांची आता थोड्या वेळापूर्वी माझ्याशी ओळख झाली आणि खरंच अशा धन्य माऊलीचा माझ्या गुरुवर्याशी आमच्या भार्गव नरेशांची सेवा ज्यांनी केली त्यांचा एक छोटेखानी या ठिकाणी मी सत्कार करणार आहे. चोरगे बाबा कुठे असेल तरी ताबडतोब रंगमंचकावरती यावा. बाबा आपला खूप महत्वाचा एक या ठिकाणी सत्कार होत आहे. आपण ताबडतोब जिथे असाल त्या ठिकाणी हजर व्हा अशी आपल्याला नम्र विनंती करतो, कारण तुमच्या अनुरूपाने आम्हाला आज या ठिकाणी भार्गव नरेश भेटलेले आहेत. खरंच आम्ही पावन झालो. धन्यवाद गुरुमाऊली. पुन्हा एकदा गुरुवर्य बंधू भार्गव नरेश, त्याचबरोबर गुरुवर्य बंधू यशवंत रामदास यांच्या, त्याचबरोबर कैलासवासी गुरुवर्य तुकाराम बुवा माडी यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करून कार्यक्रमाला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हल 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 हल.
श्री शारदे तुझी आम्हा फार गोडी, मानवी प्रणतम अहंकार सोडी. आस लागली या त्रिवेणीची थोडी, झाले पाप भारी गंगेत सोडी. कवी शंकर बापूंच्या चरणासी मोडी, अमर ठेव देवा भार्गव नरेशाची जोडी. आ आ
सर्व मंगल्य मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके, शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हा जन्म घेतला जिजाऊच्या पोटी, घेतली शपथ स्वराज्याची ओठी. हा लढला तो मायभूमीच्या रक्षणासाठी, असा होऊन गेला एकच मर्द मराठा माझा शिवछत्रपती. हाय हाय.
Hello hello.
Mahalakshmi कुळस्वामिनी तू, महालक्ष्मी कुळस्वामिनी तू, आशीर्वाद दे ग मला माऊली मनोभावे वंदन तुला, तुला ग माऊली, मनोभावे वंदन तुला. महालक्ष्मी कुलस्वामिनी तू, महालक्ष्मी कुलस्वामिनी तू, आशीर्वाद दे ग मला माऊली, मनोभावे वंदन तुला, तुला ग माऊली, मनोभावे वंदन तुला. करवीर नगरी तुझा गवास, करवीर नगरी तुझा गवास. भक्तांसाठी बसली खास, भक्तांसाठी बसली खास. तुझ्या कृपेचा आम्हा दे, तुझ्या कृपेचा आम्हा अंश दे, आस तुझी लागली मला माऊली, मनोभावे वंदन तुला, तुला ग माऊली, मनोभावे वंदन तुला.
माऊली.
आदि माया आदिशक्ती, आदि माया आदिशक्ती, आदि माया आदिशक्ती, आदि माया आदिशक्ती, सारे करते तुझीच भक्ती, सारे करते तुझीच भक्ती, सारे करते तुझीच भक्ती, सारे करते तुझीच भक्ती. दुष्टाचे तू करीन दालन, दुष्टाचे तू करीन दालन, करसे तू दंडन कला. माऊली मनोभावे वंदन तुला, तुला ग माऊली मनोभावे वंदन तुला. सोनगडे कुळाची तू कुळ स्वामी, सोनगडे कुळाची तू कुळ स्वामी, आम्ही आलो तुझ्या चरणी, आम्ही आलो तुझ्या चरणी, पावन करसे वरहा देऊन, पावन करसे वरहा देऊन, हरवणारे शांच्या मुला माऊली, मनोभावे वंदन तुला, तुला ग माऊली, मनोभावे वंदन तुला. हे विश्वचालक ओ ते बालका, मायेच्या बालका गौरी कन्या. हे विश्वचालका ओ ते बालका, मायेच्या बालका गौरी कन्या. हे विश्वचालका ओ ते बालका, मायेच्या बालका गौरी कन्या. हे विश्वचालका ओ ते बालका, मायेच्या बालका गौरी कन्या. हे विश्वचालका ओ ते बालका, मायेच्या बालका गौरी कन्या. हे विश्वचालका ओ ते बालका, मायेच्या बालका गौरी कन्या. आधी मायेना संग घेऊन विघ्न टाळावे राणे येऊने. आधी मायेना संग घेऊन विघ्न राणे येऊने तुझे दास होते भास होते भास तुझे दास होते भास होते भास भक्तजना. हे विश्वचालक मायेच्या बालका गौरी गाना. हे विश्वचालका.